स्वागत स्वागत. कधी असं झालंय का आपल्यासोबत की आपल्याला माहीत आहे काय करायला पाहिजे, एक मोठं स्वप्न पण आहे समोर, पण काहीतरी आहे जे आपल्याला मागे खेचतंय?
अनेकदा होतं असं.
ती एक अदृश्य शक्ती म्हणजे मला वाटतं स्वयंशिस्तीचा अभाव. आज आपण याच महत्वाच्या शक्तीबद्दल बोलणार आहोत, स्वयंशिस्त म्हणजे सेल्फ डिसिप्लिन. डॅनियल वॉल्टर यांचं the power of discipline हे पुस्तक आहे. त्यातून ही शक्ती कशी मिळवायची, कशी वापरायची यावर थोडा प्रकाश टाकूया. आपल्याकडे दोन चांगले सारांश पण आहेत, स्नॅपटेल ऑडिओबुक समरीज आणि बुकबोली.
हो, आणि आजच्या या चर्चेचा उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर स्वयंशिस्त म्हणजे नेमकं काय आहे, ती इतकी महत्वाची का आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात आपली ध्येय गाठण्यासाठी ती कशी वाढवता येईल हे समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे फक्त संकल्पना नाही.
नाही, कृतीत कसं आणायचं आहे यावर भर असेल. म्हणजे मानसिक अडथळे कसे पार करायचे, चांगल्या सवयी कशा लावायच्या आणि टिकवायच्या कशा.
अगदी, म्हणजे थेरीच्या पलीकडे जाऊन प्रॅक्टिकल गोष्टींवर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया. अनेकांना काय वाटतं की स्वयंशिस्त म्हणजे सकाळी लवकर उठणं किंवा डाएट करणं. पण बुक बोली सारांश म्हणतो की हा अर्थ खूप वरवरचा आहे. मग खरी स्वयंशिस्त म्हणजे काय?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा, कारण स्वयंशिस्त म्हणजे केवळ नियमांचं बंधन नाहीये. डॅनियल वॉल्टर काय म्हणतात, "Discipline is doing what needs to be done even when you don't feel like doing it." म्हणजे जेव्हा मनात अजिबात इच्छा नाहीये, कंटाळा आलाय, तरी सुद्धा जे करणं गरजेचं आहे ते करणं. ही काही क्षणिक मोटिवेशनची गोष्ट नाहीये.
नाही.
तर ही एक सातत्यपूर्ण वचनबद्धता आहे, म्हणजे कन्सिस्टंट कमिटमेंट.
बरोबर. आपण बघतोच की नवीन वर्षाचे संकल्प किती उत्साहात केले जातात.
हो, आणि मग
मग काही आठवड्यातच सगळं विसरून जातो आपण. गाडी रुळावरून उतरते.
अगदी. तिथेच तर स्वयंशिस्तीची खरी गरज लागते.
हो, आणि हे किती खरं आहे. बुकबोली सारांशामध्ये एक छान उदाहरण आठवलं मला. रोज जिमला जायचं ठरवणं सोपं आहे.
हो तर.
पण जेव्हा थंडी वाजतीये किंवा आदल्या रात्री झोप नाही झालेली नीट, तेव्हाही न चुकता उठून जाणं, कारण आपल्याला माहिती आहे की याचे फायदे लगेच नाही दिसणार. पण काही महिन्यांनी नक्की दिसतील. ही खरी स्वयंशिस्त. आणि इथेच डॅनियल वॉल्टर यांचं ते वाक्य आठवते जे बुकबोलीमध्ये आहे, "Talent is nothing without discipline."
किती खरं आहे. म्हणजे तुमच्यात कितीही नैसर्गिक गुणवत्ता असू दे, पण रोजचा सराव नसेल, शिस्त नसेल तर सगळं वाया. आणि ही गोष्ट फक्त इच्छाशक्तीची नाहीये. यामागे आपल्या मेंदूचं एक शास्त्र आहे. हो, स्नॅपटेलच्या सारांशानुसार आपल्या मेंदूचा पुढचा भाग आहे, काय म्हणतात त्याला, Prefrontal cortex.
Prefrontal cortex, हो.
तो यात खूप महत्वाची भूमिका बजावतो. हा भाग निर्णय घेणं, परिस्थितीनुसार स्वतःला बदलणं, म्हणजे फ्लेक्सिबिलिटी स्मरणशक्ती, भावनांवर नियंत्रण ठेवणं, आपण समाजात कसं वागतो, या सगळ्यासाठी जबाबदार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हाच भाग आपल्याला कामांना प्रायोरिटी द्यायला शिकवतो. ध्येय निश्चित करायला आणि ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्याकडे दुर्लक्ष करायला मदत करतो.
अरे वा! म्हणजे ही शिस्त काहीतरी जादू नाहीये, तर आपल्या मेंदूला ट्रेनिंग देण्यासारखं आहे. आपण ती शिकू शकतो.
नक्कीच शिकू शकतो आणि हे संशोधनातून सिद्ध पण झालं आहे. जेव्हा आपण असे निर्णय घेतो ना, ज्यांचे फायदे लगेच मिळत नाहीत पण पुढे जाऊन मिळतात, म्हणजे लाँग टर्म बेनिफिट्स, तेव्हा आपला हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जास्त सक्रिय होतो. आणि या उलट जेव्हा आपण तात्काळ मिळणाऱ्या छोट्या सुखाच्या मागे लागतो, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, तेव्हा त्याची क्रियाशीलता कमी होते. यावरून स्पष्ट होतं की स्वयंशिस्त ही सरावाने वाढवता येणारी गोष्ट आहे. जणू काही आपण मेंदूचा एक स्नायू बळकट करतोय.
स्नायूसारखं.
हो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण विचारपूर्वक योग्य निर्णय घेतो, तेव्हा हा शिस्तीचा स्नायू मजबूत होतो आणि प्रत्येक चुकीचा निर्णय, म्हणजे भावनेच्या आहारी जाऊन घेतलेला निर्णय, त्याला कमकुवत करतो.
म्हणजे सातत्याने योग्य निवड करणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. आणि याचे परिणाम फक्त आपल्यापुरते मर्यादित नाहीत. चांगले नातेसंबंध, कामाच्या ठिकाणी प्रोडक्टिव्हिटी वाढणं, अगदी आर्थिक नियोजन सुधारणं, यासाठी सुद्धा शिस्त आवश्यक आहे.
आणि शिस्त नसेल तर?
तर मग आत्मविश्वास कमी होतो, ध्येय अस्पष्ट वाटू लागतात, दिशाहीन झाल्यासारखं वाटतं.
हे ऐकून खरंच वाटतं की हे शक्य आहे. शिस्त लावणं शक्य आहे. पण मग असं का होतं की आपल्याला कळत असतं काय करायला पाहिजे, पण आपण ते टाळतो? जणू काही एक भिंत आडवी येते.
हो, येते.
स्नॅपटेलच्या सारांशामध्ये याला स्टेटस को बायस म्हटलं आहे. म्हणजे आहे ती परिस्थिती टिकवून ठेवण्याची आपली एक नैसर्गिक प्रवृत्ती. हे नेमकं काय आहे?
हो, स्टेटस क्वो बायस ही एक मोठी मानसिक अडचण आहे, जी आपल्याला चांगल्या बदलांपासून पण रोखते. यामागे फक्त आळस नाहीये, तर आपल्या मनात खोलवर रुजलेल्या काही प्रेरणा आहेत. स्नॅपटेल सारांशानुसार यातला पहिला घटक आहे sunk cost fallacy.
Sunk cost fallacy म्हणजे?
म्हणजे आपण एखाद्या गोष्टीत, मग ते नातं असो, नोकरी असो किंवा एखादा प्रोजेक्ट, इतका वेळ, पैसा किंवा भावना गुंतवलेल्या असतात की ती गोष्ट त्रासदायक ठरत असली तरी आपण त्यातून बाहेर पडायला कचरतो.
का?
कारण आपल्याला वाटतं की आपण गुंतवलेलं सगळं वाया जाईल.
अच्छा, म्हणजे भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीमुळे आपण आजचे आणि भविष्यातले चांगले निर्णय घेऊ शकत नाही. आणि दुसरा घटक तुम्ही सांगितला होता, लॉस अवर्जन.
बरोबर, लॉस अवर्जन म्हणजे बदलामुळे काहीतरी गमावण्याची भीती. ही फायद्याच्या शक्यतेपेक्षा जास्त प्रबळ वाटते आपल्याला.
म्हणजे नुकसान होण्याची भीती जास्त वाटते.
हो, अगदी लहान नुकसान होण्याची शक्यता सुद्धा आपल्याला मोठ्या फायद्याच्या संधीपासून दूर ठेवू शकते.
आणि यासोबतच तिसरा घटक आहे पश्चातापाची भीती, फिअर ऑफ रिग्रेट. म्हणजे आपण एखादी कृती केली आणि ती चुकली तर, किंवा कृती केलीच नाही आणि संधी गमावली तर, या काय होईल जर च्या भीतीने आपण कृती करणंच टाळतो, जरी ध्येय स्पष्ट असलं तरी.
आणि यात अजून एका गोष्टीची भर पडते, जी स्नॅपटेलमध्ये सांगितली आहे, मियर एक्सपोजर इफेक्ट.
हो.
म्हणजे एखादी गोष्ट, व्यक्ती किंवा परिस्थिती आपल्यासमोर वारंवार येत राहिली की हळूहळू ती आपल्याला आवडू लागते किंवा किमान तिची सवय होते. आणि मग कोणतीही नवीन गोष्ट किंवा बदल आपल्याला नकोसा वाटतो.
कारण ओळखीच्या गोष्टींमध्ये सुरक्षित वाटतं, कम्फर्ट झोनमध्ये.
अगदी. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे आपण बदलायला घाबरतो. हा स्टेटस क्वो बायास आपल्याला एका सुरक्षित कवचात ठेवतो खरा, पण तो आपल्या प्रगतीला आणि आपल्या क्षमतेला खूप मोठी मर्यादा घालतो.
मग यावर मात कशी करायची? पहिली पायरी म्हणजे या बायसेसना ओळखणं. स्वतःला विचारायचं, मी हा बदल का टाळतोय किंवा टाळतीये? खरंच काही ठोस कारण आहे की फक्त सवयीमुळे किंवा भीतीमुळे?
म्हणजे चिकित्सक विचार करायचा, क्रिटिकल थिंकिंग.
बरोबर. आणि बुकबोली सारांशानुसार इथेच ती टाळाटाळ करण्याची सवय जोडली जाते, प्रोक्रॅस्टिनेशन. लेखक म्हणतात की टाळाटाळ हा अनेकदा आळस नसतो, तर अपयशाची भीती किंवा कामाच्या मोठेपणाची भीती याचा एक मुखवटा असतो.
हो, आणि यावर मात करण्यासाठी बुकबोलीमध्ये एक भन्नाट उपाय दिलाय, 5 सेकंड रूल.
हो, तो मलाही आवडला.
जेव्हा एखादं काम करायचा कंटाळा येतो किंवा भीती वाटते, तेव्हा मनाला जास्त विचार करायला वेळच द्यायचा नाही. फक्त स्वतःला म्हणायचं, 5, 4, 3, 2, 1, go.
आणि कामाला सुरुवात करायची.
हे थोडं विचित्र वाटेल कदाचित, पण लेखक म्हणतात, ॲक्शन क्युअर्स फिअर.
अगदी. कृती केल्याने भीती आपोआप कमी होते.
हळूहळू टाळाटाळीची सवय मोडता येते.
हे झालं मानसिक अडथळ्यांवर मात करण्याबद्दल. पण खरी स्वयंशिस्त टिकवायची असेल तर गरज असते चांगल्या सवयींची. स्नॅपटेलच्या सारांशानुसार यश हे दुसरं तिसरं काही नसून आपण रोज न कळतपणे करत असलेल्या छोट्या छोट्या सवयींचं फळ असतं. त्यामुळे पहिली पायरी आहे आपल्या सध्याच्या सवयी ओळखणं, विशेषतः ज्या निरुपयोगी किंवा हानिकारक आहेत. अनेकदा आपल्याला कळत पण नाही की स्क्रोलिंगची सवय असेल, रात्री उशिरा खाणं असेल किंवा नकारात्मक विचार करणं असेल, ते आपल्यावर किती परिणाम करतंय. एकदा ह्या सवयी ओळखल्या की मग जुन्या सवयी सोडून नवीन सकारात्मक सवयी लावण्याचा प्रयत्न करता येतो. स्नॅपटेलच्या सारांशानुसार अशा तीन सवयी आहेत ज्या पाया मजबूत करतात. पहिली म्हणजे कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड.
कृतज्ञता.
हो. दुसरी आत्मनियंत्रण, सेल्फ कंट्रोल, जी शिस्तीशी थेट जोडलेली आहे. आणि तिसरी नियमित दिनचर्या, डेली रुटीन्स.
कृतज्ञता आणि आत्मनियंत्रण यांचा संबंध कसा?
हे थोडं आश्चर्यकारक वाटलं.
आहे. एका अभ्यासाचा उल्लेख आहे स्नॅपटेलमध्ये. त्यात असं दिसलं की ज्या सहभागींमध्ये कृतज्ञतेची भावना जास्त होती, त्यांच्यात संयम म्हणजे पेशन्स आणि आत्मनियंत्रणही जास्त होतं. त्यांनी तात्काळ मिळणारं छोटं बक्षीस नाकारलं आणि वाट पाहून नंतर मिळणारं मोठं बक्षीस निवडलं. कृतज्ञता म्हणजे काय, तर आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींची नोंद घेणं, त्याबद्दल आभारी असणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा.
आणि यासाठी बुकबोलीमध्ये पण एक सोपा मार्ग सांगितला आहे, जो स्नॅपटेलच्या विचारांशी जुळतोय. रोज रात्री झोपण्यापूर्वी अशा पाच गोष्टी लिहा किंवा मनात आणा, ज्यासाठी तुम्ही त्या दिवशी कृतज्ञ आहात.
बरोबर. हा छोटासा सराव सुद्धा तुमचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो.
आणि सवयींबद्दल बोलायचं झाल्यास दोन्ही सारांश सांगतात की मोठे एकदम धाडसी बदल करण्याऐवजी छोट्या पण सातत्यपूर्ण सवयी जास्त प्रभावी ठरतात. विशेषतः सकाळची आणि संध्याकाळची एक निश्चित दिनचर्या ठरवणं.
हो, चांगली सकाळची दिनचर्या तुम्हाला दिवसाची सकारात्मक सुरुवात देते, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवते. स्नॅपटेलमध्ये बिल गेट्स, ओप्रा विन्फ्रे अशा यशस्वी लोकांचा उल्लेख आहे.
हो, ऐकलंय.
ते सकाळी लवकर उठून वाचन, व्यायाम, ध्यान किंवा फक्त शांत वेळ घालवतात. ही वेळ त्यांना दिवसासाठी तयार करते.
आणि संध्याकाळची दिनचर्या?
त्याचप्रमाणे विचारपूर्वक ठरवलेली संध्याकाळची दिनचर्या तुम्हाला शांत झोप घ्यायला मदत करते, दुसऱ्या दिवसासाठी तणावमुक्त व्हायला मदत करते.
उदाहरणादाखल?
उदाहरण, ठराविक वेळेनंतर चहा कॉफी टाळणं, झोपण्याच्या किमान एक तास आधी मोबाईल, टॅब, टीव्ही बंद करणं.
हो, याने झोपेची गुणवत्ता सुधारते.
नक्कीच.
आणि बुक बोलीच्या सारांशानुसार या छोट्या सवयींमधून मोठं परिवर्तन घडतं. याला माइंड रिप्रोग्रॅमिंग म्हटलंय. डॅनियल वॉल्टर यांचं एक महत्वाचं वाक्य आहे, "Discipline isn't a one time decision, it's a daily design."
किती छान वाक्य आहे.
म्हणजे शिस्त हा काही एकदा घेतलेला निर्णय नाहीये, तर रोज जाणीवपूर्वक आपलं मन आणि विचार नव्याने घडवण्याची प्रक्रिया आहे. यासाठी लहान सवयी लावायच्या, जसं रोज फक्त 10 पानं वाचणं.
किंवा 5 मिनिटं ध्यान करणं.
किंवा कामाच्या वेळी 30 मिनिटं फोन बाजूला ठेवून पूर्ण लक्ष केंद्रित करणं. या छोट्या कृती तुमच्या मेंदूला संदेश देतात की मी नियंत्रणात आहे.
आणि इथेच ध्यानाची म्हणजे मेडिटेशनची भूमिका खूप महत्वाची ठरते.
हो का?
हो. स्नॅपटेलच्या सारांशानुसार झेन तत्वज्ञान आहे, जी मूळतः बुद्धांच्या शिकवणीवर आधारित आहे. ते स्वयंशिस्त वाढवण्यासाठी आणि जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी एक खूप चांगली फ्रेमवर्क पुरवतं.
झेन?
हो. याचा मुख्य भर असतो वर्तमानात जगण्यावर, living in the present moment. भूतकाळातील पश्चाताप किंवा भविष्याची चिंता यात न अडकता.
याचा फायदा काय होतो?
स्नॅपटेल म्हणतं की यामुळे आपण काल्पनिक चिंतांमधून मुक्त होतो, ज्या आपल्या आत्ताच्या कृतींवर आणि आनंदावर परिणाम करतात.
झेन म्हणजे तात्काळ समाधान, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन मिळवण्याऐवजी संयम ठेवून केलेल्या कृतींच्या दीर्घकालीन परिणामांचा आनंद घेणं.
म्हणजे लॉंग टर्म इफेक्ट्सवर लक्ष केंद्रित करणं.
अगदी. नियमित झेन ध्यानाने तणाव कमी होतो, आंतरिक शांतता वाढते आणि निर्णय क्षमता सुधारते. झेनमध्ये शिकवलेली श्वासोच्छवासाची तंत्र म्हणजे ब्रीधिंग टेक्निक्स खूप उपयोगी आहेत. जेव्हा चिंता वाटते किंवा मन अशांत होतं, तेव्हा फक्त खोल श्वास घेण्याने सुद्धा फरक पडतो. स्नॅपटेलमध्ये शिकांत झा किंवा जस्ट सिटिंग या तंत्राचा उल्लेख आहे.
शिकांत झा.
हो, ज्यांना ध्यानाची सवय नाही त्यांच्यासाठी ही चांगली सुरुवात आहे. यात फक्त आरामशीर स्थितीत बसायचं, खुर्चीवर, जमिनीवर मांडी घालून किंवा पद्मासनात. डोळे अर्धवट उघडे ठेवून समोर जमिनीवर एका बिंदूवर नजर स्थिर करायची, नाकाने खोल श्वास घ्यायचा, तोंडाने हळू सोडायचा आणि आपलं लक्ष पोटाच्या नैसर्गिक हालचालीवर केंद्रित करायचं.
पोटाच्या हालचालीवर.
हो, पोट कसं वर खाली होतंय यावर. या साध्या सरावानेही मन शांत होतं.
आणि स्नॅपटेलमध्ये अजून एका तंत्राचा उल्लेख आहे, शिंतनझा.
हो, शिंतनजा.
हे शारीरिकदृष्ट्या शिकांझासारखंच आहे, पण यात जास्त मानसिक शिस्त लागते असं म्हटलंय. हे नेमकं वेगळं कसं आहे?
शिंतनझामध्ये फक्त शांत बसण्यासोबतच मनात जे विचार येतात त्या विचारांच्या प्रवाहाचं अधिक सजगपणे निरीक्षण करायचं असतं.
म्हणजे?
विचार का येत आहे, त्यांचा अर्थ काय, ते कुठून येत आहेत, याचं तटस्थपणे विश्लेषण करायचं, स्वतःला दोष न देता. ही एक प्रकारे विचारांची मानसिक शस्त्रक्रियाच आहे असं म्हणू शकतो आपण, जी शिकांझापेक्षा जास्त एकाग्रता आणि मानसिक जागृती म्हणजे माइंडफुलनेस मागते.
याचा उद्देश काय?
विचारांना दाबून टाकणं?
नाही नाही, उद्देश विचारांना दाबणं नाही, तर त्यांना समजून घेणं आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला वेगळं करून आपली ऊर्जा सकारात्मक कामांकडे वळवणं शिकणं. दोन्ही सारांश सांगतात की नियमित ध्यानाने एकाग्रता म्हणजे फोकस वाढतो, जी स्वयंशिस्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. ही झालं मन शांत करण्याबद्दल. पण आपल्या भावनांचं काय? अनेकदा राग, दुःख, निराशा, मत्सर अशा नकारात्मक भावना आपल्याला ध्येयापासून भरकटवतात असं वाटतंय. त्यांना कसं हाताळायचं?
हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण भावना टाळता येत नाहीत. स्नॅपटेलच्या सारांशानुसार एक वेगळा दृष्टिकोन मांडलाय. या नकारात्मक भावनांना शत्रू न मानता त्यांना स्वयंशिस्त वाढवण्यासाठी एक साधन, एक टूल म्हणून वापरायचं.
साधन म्हणून कसं?
म्हणजे असं की या भावनांना दाबून टाकण्याऐवजी किंवा त्यांच्या पूर्ण आहारी जाण्याऐवजी त्यांच्या मुळाशी जायचं. ते आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत हे समजून घ्यायचं.
म्हणजे उदाहरणार्थ, जर अपयशामुळे निराशा आली असेल, डिसअपॉइंटमेंट, तर ती भावना नैसर्गिक आहे हे स्वीकारायचं.
पण त्याचवेळी हेही लक्षात ठेवायचं की केलेला प्रयत्न वाया जात नाही, त्यातून काहीतरी शिकायला मिळतं.
अगदी. स्नॅपटेल सुचवतं की आपल्या भावना लिहून काढणं, म्हणजे जर्नलिंग करणं, किंवा गरज वाटल्यास आपल्या ध्येयांचं पुनर्मूल्यांकन करणं, म्हणजे गोल्स रिइव्हॅल्युएट करणं फायद्याचं ठरू शकतं. यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी ती भावना आपल्याला आपल्या कोणत्यातरी अपूर्ण इच्छेबद्दल किंवा ध्येयाबद्दल काय सांगतीये याचा विचार करायचा.
आणि चिंता, अँझायटी?
चिंता वाटत असेल तर ते खोल श्वास घेण्याचं तंत्र वापरायचं. सर्वात वाईट काय होऊ शकतं, वर्स्ट केस सिनॅरिओ, याचा विचार करत बसण्याऐवजी त्या क्षणी आपण कोणतं एक छोटं कृती करण्यायोग्य पाऊल उचलू शकतो यावर लक्ष केंद्रित करायचं.
म्हणजे स्मॉल ॲक्शनेबल स्टेप.
हो. बुकबोली सारांशामध्ये यालाच रिस्पॉन्स कंट्रोल म्हटलं आहे. यशस्वी आणि सामान्य लोकांमध्ये फरक हा असतो की ते भावनांना कसा प्रतिसाद देतात. भावनांवर नियंत्रण मिळवणं हीच खरी मानसिक कणखरता आहे, मेंटल टफनेस.
आणि बुकबोलीमध्ये मानसिक कणखरतेबद्दल डॅनियल वॉल्टर यांचं एक वाक्य खूप महत्वाचं वाटलं मला, "Tough times create strong minds."
अगदी खरंय.
म्हणजे कठीण प्रसंग आपल्याला तोडण्यासाठी नाही येत, तर आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात. ते आपला ट्रेनिंग करतात. जेव्हा हार मानण्याची तीव्र इच्छा होईल, तेव्हा स्वतःला फक्त एक प्रश्न विचारायचा, जो बुकबोलीमध्ये सांगितला आहे. मी हे सगळं सुरू का केलं होतं?
Why did I start?
हा खूप प्रभावी प्रश्न आहे.
अनेकदा हे एक वाक्यच आपल्याला पुन्हा उभं राहून पुढे जायला प्रेरणा देतं. जेव्हा शिस्त आणि मानसिक कणखरता एकत्र येतात, तेव्हा तो अनस्टॉपेबल माइंडसेट तयार होतो.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं. सवयी, ध्यान, भावनांवर नियंत्रण, मानसिक कणखरता. पण या सगळ्या शिस्तीला दिशा कोण देणार?
बरोबर, नुसती शिस्त असून उपयोग नाही.
इथे येतो ध्येयांचा मुद्दा, गोल्सचा. बुकबोलीच्या सारांशानुसार स्वयंशिस्तीचा पायाच स्पष्ट ध्येयांवर उभा असतो.
हो ना, जर आपल्याला कुठे जायचं आहे हेच माहीत नसेल, तर आपण कितीही शिस्तीने चाललो तरी भरकटणारच. कोणताही रस्ता योग्य वाटेल, पण आपण पोचणार कुठेच नाही.
अगदी. म्हणूनच बुकबोलीमध्ये स्मार्ट गोल्स ठरवण्यावर भर दिला आहे. SMART.
हा, स्मार्ट गोल्स.
एस म्हणजे स्पेसिफिक, विशिष्ट. ध्येय नेमकं काय आहे? फिट होणे हे अस्पष्ट आहे. वजन कमी करणे हे थोडं जास्त विशिष्ट झालं. एम म्हणजे मेजरेबल, मोजता येण्याजोगे. ध्येय पूर्ण झालं की नाही हे कसं मोजणार? उदाहरणार्थ, पुढच्या 3 महिन्यात 5 किलो वजन कमी करणे. इथे 5 किलो आणि 3 महिने हे मोजता येण्याजोगे घटक आहेत.
ए म्हणजे अचिवेबल, साध्य करण्यायोग्य. ध्येय आवाक्यातलं आहे का? एका महिन्यात 20 किलो कमी करणं हे कदाचित अवास्तव असेल. आर म्हणजे रेलेव्हंट, संबंधित. हे ध्येय तुमच्या मोठ्या उद्दिष्टांशी किंवा मूल्यांशी सुसंगत आहे का?
महत्वाचं आहे. आणि टी म्हणजे टाइम बाउंड, वेळेचं बंधन असलेलं.
ध्येय कधीपर्यंत पूर्ण करायचे आहे, उदाहरणार्थ 3 महिने. वेळेचं बंधन नसेल तर आपण ते पुढे ढकलत राहतो. बुकबोली म्हणतं, शिस्त म्हणजे direction with dedication.
Direction with dedication, छान आहे.
दिशा स्पष्ट असली की मग रोज त्यासाठी झटण्याची प्रेरणा, ते डेडिकेशन टिकून राहतं, जरी मन करत नसलं तरी.
आणि ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम काय? तर स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य? हे थोडं विरोधाभासी वाटतंय, शिस्त आणि स्वातंत्र्य.
हो, वाटेल, पण बुकबोलीच्या सारांशानुसार डॅनियल वॉल्टर म्हणतात, "Freedom is not the absence of discipline, it's the result of discipline."
अच्छा, शिस्तीचा परिणाम म्हणजे स्वातंत्र्य.
बरोबर. अनेकांना वाटतं शिस्त म्हणजे बंधन आहे, पण खरं तर शिस्त आपल्याला स्वातंत्र्य देते. जेव्हा आपण आपल्या सवयी, विचार आणि भावनांवर नियंत्रण मिळवतो, तेव्हा आपण बाह्य परिस्थितीचे किंवा आपल्याच लहरींचे गुलाम राहत नाही.
आपण आपल्या आयुष्याचे चालक बनतो.
अगदी.
याची उदाहरणं बुकबोलीमध्ये खूप छान दिली आहेत. जंक फूड खाण्याची तीव्र इच्छा झाली, पण आपण स्वतःला थांबवलं, हा छोटासा निर्णय आपल्याला आरोग्याचं स्वातंत्र्य देतो. सोशल मीडियावर वेळ वाया घालवण्याऐवजी तोच वेळ अभ्यासासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी वापरला, हा निर्णय आपल्याला भविष्यातल्या संधींचं स्वातंत्र्य देतो. छोट्या छोट्या क्षणांमध्ये घेतलेले शिस्तबद्ध निर्णय आपल्याला मोठं स्वातंत्र्य मिळवून देतात. हेच आहे the power of discipline.
Daniel Walter यांचा मूळ संदेश, जो दोन्ही सारांशांमधून अगदी स्पष्ट होतोय, तो हाच आहे की जर तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर फक्त एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. तुमची शिस्त पातळी, तुमचं डिसिप्लिन लेवल वाढवा. तुम्ही काय करता, कधी करता आणि किती सातत्याने करता, हेच तुमचं भविष्य ठरवतं. कोणतीही मोठी उपलब्धी एका रात्रीत मिळत नाही. ती रोजच्या छोट्या शिस्तबद्ध प्रयत्नांची बेरीज असते.
आणि मानसिक कणखरपणा हे केवळ यशासाठीच नाही, तर एका अर्थपूर्ण आणि समाधानी आयुष्यासाठी पण अत्यंत आवश्यक आहेत. स्वयंशिस्त हे काही आपल्याला जन्मता मिळालेली देणगी नाहीये.
नाही.
ती एका स्नायूसारखी आहे, जी रोजच्या सरावाने, जाणीवपूर्वक घेतलेल्या निर्णयांनी, सकारात्मक सवयींनी, जसं की कृतज्ञता व्यक्त करणं, निश्चित दिनचर्या पाळणं,
सजगतेने, म्हणजे ध्यानाच्या माध्यमातून.
आणि आपल्या भावनांचा योग्य वापर करून विकसित करावे लागते, बळकट करावी लागते.
आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर सातत्य, कन्सिस्टन्सी.
कन्सिस्टन्सी.
यश ही एका रात्रीत घडणारी मोठी घटना नाही, तर रोज घेतलेले छोटे छोटे योग्य निर्णय आहेत. बुकबोलीच्या सारांशानुसार सातत्य हाच यशाचा खरा मंत्र आहे. स्वयंशिस्त हा एक अविरत चालणारा प्रवास आहे, कोणतं तरी अंतिम ठिकाण नाही. रोज थोडं थोडं चांगलं करत राहिलं की कदाचित जग तुम्हाला नशीबवान म्हणेल, लकी म्हणेल. पण त्यामागचं खरा कारण असेल तुमची सातत्यपूर्ण शिस्त.
बरोबर. आजची ही चर्चा संपवताना एक विचार नक्की मनात घोळवत ठेवा. शिस्त म्हणजे केवळ स्वतःवर नियंत्रण ठेवणं, स्वतःला बंधनात ठेवणं आहे, की खऱ्या अर्थाने स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती, आपली बेस्ट व्हर्जन बनण्याची, खरं स्वातंत्र्य अनुभवण्याची गुरुकिल्ली आहे?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
यावर विचार करत रहा.